नमस्कार मित्रांनो, Niifstar Trade Centerमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आता आपण 8 जुलै आहे आणि 8 जुलैची लेवल वर्क झाली की नाही पहिल्यांदा आपण बघूया आणि मग उद्याचं मार्केट कसं असेल ते आपण बघूया. त्यासाठी आपण 24,250 ही लेवल दिली होती काल, 24,250, आणि इथं ही लेवल बघताय तुम्ही, इथून मार्केट बरोबर आपल्या लेवलपासूनच मार्केट अतिशय चांगलं वरती गेलेलं आहे आणि हा ट्रेड तुम्हाला सहज अगदी घेता आला असता. त्यानंतर बँक निफ्टीचा जी लेवल आहे ती आपली वर्क झालेली नाही, निफ्टीची लेवल वर्क झालेली आहे. आणि उद्या 9 जुलै आहे, उद्या मंगळवार आहे आणि फिन निफ्टीची एक्सपायरी आहे, तर उद्यासाठी लेवल काय असेल ते सुद्धा आपण बघूया. तर पहिल्यांदा 24,350 ही लेवल घ्यायची मार्क करून, त्यानंतर 24,250 हा सपोर्ट आहे, तिथं सुद्धा तुम्ही मार्क करून घ्यायचा आहे. या दोन लेवल इम्पॉर्टंट आहेत उद्यासाठी आणि ह्या आपल्या लेवल मार्क करून घ्यायचे आहेत 24,350 आणि दुसरी लेवल आहे 24,250, 24,250. इथून मार्केट वरती जाऊ शकतं किंवा इथून डाऊन येऊ शकतं. या दोन्ही लेवल उद्यासाठी महत्त्वाच्या आहेत, या दोन्ही लेवल मार्क करून घ्या. त्यानंतर बँक निफ्टी साठी उद्याची जी लेवल आहे ती एकच लेवल आहे उद्यासाठी, 52,500ची लेवल उद्यासाठी आहे आणि ही लेवल उद्यासाठी मार्क करून घ्यायची आहे तुम्ही. 24,000, सॉरी 52,500, 52,500 ही लेवल आहे, 52,500 एकच लेवल आहे उद्यासाठी बँक निफ्टीसाठी. आणि इथून मार्केट डिसाईड करू शकतं ट्रेड, त्यामुळं ही एकच लेवल उद्यासाठी इम्पॉर्टंट आहे आणि ती लेवल आहे 52,500. आता उद्या फिन निफ्टीची एक्सपायरी आहे, तर फिन निफ्टीची एक्सपायरीच्या सुद्धा लेवल आपण बघूया. फिन निफ्टीची एक्सपायरीची लेवल आहे ती 23,680, एक लेवल मार्क करून घ्यायची आहे 23,680 जो डे आहे तीच लेवल आपण मार्क करून घ्यायची आहे 23,680, सॉरी 23,000 ही लेवल घ्यायची आहे 23,665 ही लेवल घ्यायची आहे. आणि त्यानंतर दुसरी लेवल आहे 23,550, 23,550.
या दोन लेवल उद्यासाठी महत्त्वाचे आहेत. झिरो हिरोसाठी जे लेवल आहे या दोन लेवल इम्पॉर्टंट आहेत. आणि या ठिकाणी तुम्ही कोणता 23,667, 23,667 आणि दुसरी लेवल आहे 23,550. या ठिकाणी तुम्ही 20 ते 25 रुपयेचा कोणताही OTM मधला कॉल किंवा पुट आपण इथं घेऊ शकतो. कॉल किंवा पुट, मग ती स्ट्राईक कोणती असू दे, तुम्ही 25 रुपये, 20 ते 25 रुपयाच्या आसपासचा कॉल किंवा पुट तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. या 23,667 किंवा 23,550 ज्या बाजूला ब्रेकआउट होईल त्या बाजूला तिथं आपण तो OTM मधला ट्रेड घेऊ शकतो आपल्याला झिरो झिरोसाठी. तर आपल्या लेवल दररोजच वर्कआउट होतात. आपण आपली बॅच जी आहे ती 15 जुलैपासून, सोमवार दिनांक 15 जुलैपासून आहेत. दोन बॅच असतात, सोमवारी पासून चालू होते आणि सकाळी 11 ते 12ची एक बॅच आहे आणि संध्याकाळी 7:30 ते 8:30, दोन्हीमध्ये तुम्हाला दोन्ही पर्याय उपलब्ध आहेत, म्हणजे ऑफलाईन आणि ऑनलाईन. जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर आपल्या ऑफिसच्या नंबरवर संपर्क साधायचा, ऑफिसला व्हिजिट करू शकताय. जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमंडळींना शेअर करा. धन्यवाद.